चांदवड धक्कादायक वीज वितरणाच्या भोंगळ कारभारामुळे दोन मजुरांचा मृत्यू. तालुक्याच्या विटावे गावातील धक्कादायक घटना. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी चांदवड तालुक्यातील विटावे गावात महावितरणकडून लाईन ओढण्याचे काम चालू असताना HT व LT लाईनच्या खाली काम करताना शॉक लागून दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने सिमेंट पोल उभे करण्याचे काम चालू असताना वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे, राहणार चांदवड, यांनी फोनद्वारे कळविले की HT line बंद न करता लाईन बंद आहे असे कळवले. ट्रॅक्टर चालकाला HT लाईनचा अंदाज न आल्याने पोल ओला असल्यामुळे तो HT लाईनला धक्का लागून त्याचा शॉक खाली काम करणाऱ्या केवल सिंग उर्फ केवल्या सोन्या पाडवी, वय 27 वर्ष, राहणार देवमोगरा नगर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, सुनील कुमार वळवी, वय 22 वर्ष, राहणार आशिष नगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या मजुरांना लागल्याने त्यांचा मृत्यू झालाय. यामध्ये चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार, राहणार रायपूर शिवार, बारभाई वस्ती, तालुका चांदवड, वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे, राहणार चांदवड, ट्रॅक्टर चालक भाऊराव रमण खुरसने, राहणार रायपूर, तालुका चांदवड यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा 302 2024 105 3 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत.
आज सकाळी 10:50 वाजता विटावे गावामध्ये लॉस रिडक्शनचं काम चालू असताना दोन लेबरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. सदर काम हे चुकीचंच झालेलं आहे. सदर कामात थोडासा निष्काळजीपणा दिसतो आहे. सदर कामासाठी ट्रान्सफॉर्मर बंद केलेला होता, परंतु मेन लाईन बंद करायची राहून गेलेली होती आणि सदर काम करताना एजन्सीने घाईगडबडीत आणि लाईन स्टाफने पण घाईगडबडीत मेन परमिट घ्यायला पाहिजे होते, तर परमिट घेतलेलं दिसत नाही आहे. प्राथमिक अंदाजावरनं त्याचा डिटेल तपास चालू आहे. डिटेल तपास चालू झालं, पूर्ण झाल्यावर त्याच्यात कळेल काय काय कोण कोण दोषी आहे. परंतु सदर घटना ही चुकीची झालेली आहे आणि सदर घटनेमध्ये जो कोण दोषी असेल त्याच्यावर नियमानुसार कारवाई होईलच.
सर, MSEBतर्फे जे जे मयत झालेले व्यक्ती यांना काही आर्थिक मदत मिळेल?
हा, त्याच्यात आर्थिक नुकसान भेटेलच. MSEBकडनं नियमानुसार काही 4 लाख रुपये भेटतात.
आणि सर, अशी माहिती आहे की इथं गंगावेला कार्यक्रम आहे, 7 दिवस इथं लाईट बंद ठेवले, जसा अर्ज बी केलेला होता कार्यक्रमासाठी
हो हो
बंद ठेवू नये असं.
बंद ठेवू नये म्हणून सदर.
हो हो सदर लाईट याकरता आपल्याला LT लाईनचं काम करायचं होतं म्हणून मेन लाईन बंद केलेली नव्हती असं प्राथमिक अंदाजावरनं कळतं आहे. तर सदर जर मेन लाईन बंद केली असती तर सदर अपघात झाला नसता. त्याच्यात LT line ST लाईनचं अंतर कमी झालेलं असल्यामुळे ते सदर अपघात झालेला दिसतो आहे आणि ते झालं ते चुकीचं झालेलं आहे, त्याचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु त्याच्यात
दोषीवरती कारवाई.
दोषींवर कारवाई करण्यात.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, चांदवड.